यांचा सत्कार आमच्या नागोरी मुस्लिम जमात ट्रस्टचे खजिनदार वाजिद खान यांनी करावा असं मी त्यांना नम्र विनंती करतो.
इधर देखना है. होल्ड.
तसेच नागोरी मुस्लिम जमात ट्रस्टचे सदस्य इफ्तेखार खान यांचा त्या ठिकाणी आपले माध्यमिकचे प्रभारी मुख्याध्यापक मुनव्वर साहेबांनी सत्कार करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
सर इधर देखना है.
तसेच संस्थेमध्ये कोणतंही काम असेल, संस्थेसाठी नेहमी धावत येणारे आमचे खान तन्वीर सर यांचा त्या ठिकाणी सत्कार देखील मुनव्वर सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
सामने देखना है.
आमच्या संस्थेसाठी नेहमी पारंगत असणारे इंजिनियर नासिर भाई यांचा सत्कार त्या ठिकाणी मुनव्वर सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. टाळ्यांचा आवाज येऊन राहिला आपला.
और सामने.
दिलों में यूं रौनक सी छाती रहेगी, दिलों में यूं रौनक सी छाती रहेगी, हवाएं तराने सुनाती रहेगी, यारो तभी तो ये महफिल सजेगी जब जोरों से तालियां बजती रहेंगी.
या ठिकाणी आजच्या आपल्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुनव्वर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करत आहे, कारण वेळ भरपूर झाले असल्यामुळं आपल्याला पुढील वेळ टाळण्यासाठी आपण आपलं प्रास्ताविक थोडक्यात या ठिकाणी सादर करावं अशी मी आपणास विनंती करतो.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। अज़ीज़ तुलबा व तालिबात, मुअज़्ज़ज़ सामईन, मोहतरमुल मकाम, वालिदैन, सरपरस्त, आए हुए मेहमानान खुसूसी, सदर महफिल बागवान सर जो हज कमेटी के अध्यक्ष है, उसी के साथ साथ डॉक्टर अविनाश मोरे जी, आपका भी हम स्वागत करते हैं, इस्तकबाल करते हैं। ज़ोरदार तालियों के साथ तमाम मेहमानों का हम इस्तकबाल करते हैं। ज़िंदगी दी है तो जीने का हुनर भी देना, पाँव बख्शे है तो तौफीक सफ़र भी देना। गुफ्तगू तूने सिखाई है कि मैं गूंगा था, अब मैं बोलूँगा तो बातों में असर भी देना। अजीज़ान गिरामी, अहमदनगर उर्दू प्राइमरी स्कूल ये उन्नीस सौ अड़सठ में सुनहरी मस्जिद में मदरसा दारुल उलूम आलमगीर के साथ जो है, जो सुनहरी मस्जिद है अल्पना बेकर्स के पास, यहाँ पर उसकी संग बुनियाद रखी गई। उसके बाद कुछ अरसे के बाद मिसगर लाइब्रेरी, जो अहमदनगर शहर की तारीखी लाइब्रेरी है, जिसको नागौरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट के जितने अराकीन है, तमाम समाज के मेंबर्स है, जो अपने ज़ाती अखराजात से जो लाइब्रेरी चलाते थे, उसमें ये स्कूल जो है मुंतकिल हुई। उन्नीस सौ उनासी और अस्सी के दरमियान में ये जो स्कूल वहाँ पर शिफ्ट की गई और मदरसा दारुल उलूम आलमगीर जो है वो भिंगार में जो आलमगीर जो है मदरसा वहाँ पर शिफ्ट हो गया। उसके बाद उन्नीस सौ तिरासी में हाई स्कूल जो है पाँच जुलाई उन्नीस सौ तिरासी में हाई स्कूल शुरू हुई। उसके बाद उन्नीस सौ पचानवे में जूनियर कॉलेज आर्ट्स की जो है मान्यता प्राप्त हुई, यहाँ से आर्ट्स का सिलसिला शुरू हुआ। उसके बाद कुछ सालों के बाद मिसगर जूनियर कॉलेज ऑफ साइंस की भी जो है मान्यता मिली और साइंस भी जो है इस इदारे के अंदर जारी हो गया। उसके कुछ वक्फे के बाद इंग्लिश मीडियम स्कूल जो है, जिसका नाम एम इंग्लिश मीडियम स्कूल रखा गया, जिसका एम ये था, मकसद ये था कि हमारे जो समाज के बच्चे हैं उनको मेयारी तालीम, आला तालीम जो है कम जो है कीमत में और कम खर्च के अंदर जो है मैसर हो सके। इसलिए नागौरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट के जितने भी अराकीन है, एक तवील फहरिस्त मेरे पास है और मैं उसमें सिर्फ तमाम अहमदनगर शहर वालों की जानिब से जितने भी अराकीन है इस ट्रस्ट को तकरीबन एक सौ बारह साल से ज़्यादा हो चुके हैं, जो अहमदनगर शहर में जो है अपना काम, जो चाहे तालीम के मैदान में हो, समाजी मैदान में हो, और एक ऐसा भी वक्त आया था कि पूरे अहमदनगर शहर के मुसलमानों की क़यादत इस इदारे ने की है, चाहे वो सियासी मीटिंग हो, चाहे सियासत हो, चाहे समाजियात हो, चाहे मुसलमानों के दीगर मसाइल हो। और आज फिर से ये इदारा जो है उसी अपनी शान व शौकत के साथ एक छोटा सा पौधा जो नागौरी मुस्लिम मिसगर जमात के बुजुर्गों ने लगाया था, तो आज वो एक शादाब शजर बन चुका है और इसके अंदर जो है बहुत ही खूबसूरत फल फूल जो है खिल रहे हैं और उनकी खुशबू जो है वो तमाम जहान के अंदर फैल रही है। और ये कारवां आज भी रवा दवा है, जिसके मीरे कारवां मोहतरमुल मकाम रेहान काजी साहब है, जिन्होंने ख्वाब देखा है कि वो इस इदारे को टॉप स्कूल्स ऑफ अहमदनगर बनाना चाहते हैं। तो मैं अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि उनका जो ख्वाब है वो पूरा हो। आप तमाम से जोरदार तालियों की अपील करता हूँ कि वो रेहान काजी साहब ने जो ख्वाब देखा है कि इस स्कूल के अंदर वो इनकलाब लाना चाहते हैं। आज के ज़माने में स्कूल चलाना वो एक चैलेंज से कम नहीं है, तो इसमें बहुत सारे मुश्किलात का सामना करना पड़ता है। तो इसमें पेरेंट्स का भी सपोर्ट ज़रूरी होता है, स्टूडेंट का भी ज़रूर सपोर्ट ज़रूरी होता है और बहुत सारी दीगर चीज़ें होती है जिसमें उनके साथ जो है इनामुल्लाह ज़िक्रिया खान साहब, हमारे वाजिद खान साहब, इफ्तिखार भाई और पूरे नागौरी समाज जो है, अब मैं फर्दन फर्दन सभी का नाम नहीं ले सकता, करता हूँ कि इंशाअल्लाह हम इस इदारे को अहमदनगर का टॉप वन इदारा बनाएंगे इंशाअल्लाह। हमारा विजन है इंशाअल्लाह इस इदारे से जो है हमारे बच्चे I P S बन के निकलेंगे, डॉक्टर बनेंगे, इंजीनियर बनेंगे। लेकिन जो है एक तरफा कोई काम नहीं होता है। जितना हमारे टीचर्स और इदारे के लोग मेहनत करेंगे इंशाअल्लाह, उतना पेरेंट्स को भी जो है जागरूक होना पड़ेगा, हमारे साथ कदम से कदम मिलाकर चलना पड़ेगा। मैं तमाम मेहमानों का, पेरेंट्स का फिर से एक मर्तबा शुक्रिया अदा करता हूँ और अपनी जगह लेता हूँ। अस्सलाम वालेकुम।
पहा, आपल्यासाठी कधी पण एक आदर्श असं व्यक्तिमत्व असतं आणि ते व्यक्तिमत्व आपल्याला नेहमी प्रेरणा देत असतं. प्रेरणा देत असताना कधीतरी आपल्याला असं वाटतं की कोणाचा तरी आधार असावा. तर या ठिकाणी कुसुमाग्रज आपल्या कवितेमध्ये लिहितात, ओळखलं का सर पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर असला, गंगामाई पाहून आली गेल्या घाट्यात वाहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हातील जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खसली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहेत, पडकी भिंत बांधतो आहेत, चिखलगाड काढतो आहेत, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडून पडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
आता सरांनी ज्यांच्याबद्दल हे दोन शब्द जे सादर केले त्या आमच्या ढवळपुरी येथील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळेचे सर्वे सर्व म्हटलं तरी चालेल, डॉक्टर साहेब डॉक्टर सईद काजी सर यांच्या दुःखद निधनानंतर ती शाळा कोण सांभाळ डॉक्टर साहेब, परंतु रेहान सरांनी डॉक्टर साहेबांबरोबर राहून हे सर्व पाहिलं होतं आणि आज चार वर्ष झालेत पायाला भिंगरी लावून, मग ती पुणा असो, मुंबई असो, नाशिक असो की औरंगाबाद असो, प्रत्येक ठिकाणी शाळेसाठी ते धडपडतात. फक्त ढवळपुरीच नाही तर नगरमधील मिसगर लायब्ररीशी संबंधित शाळा असेल, भाळवणीची शाळा असेल किंवा मुकुंदनगरची जाकीर हुसेन असेल, प्रत्येक संस्थेसाठी तो आपला वेळ देतात आणि हे वेळ.
त्यामुळे त्यांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण घेता येत नाही. विद्यार्थ्यांसाठी, अशा पालकांच्या मुलांसाठी आपण एक मोफत पद्धतीने त्यांना इंग्लिश मीडियमचं शिक्षण देऊ आणि बरोबर इस्लामचं शिक्षण देऊन उर्दू मीडियमही शिकू, असं एक आम्ही संकल्पना तयार केली. आणि आलेले इथं माझे या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती राहील का हा प्रस्ताव आम्ही मुंबई इथं सादर केलेला आहे आणि तो प्रस्ताव मंजूर करण्याबाबत आपल्याकडून थोडी आम्हाला मदत हवी आहे. आणि मला नक्कीच अपेक्षा आहे का आपले आलेले अध्यक्ष आपल्याला सहकार्य करतील आणि आपल्याला मदत करतील. या कार्यक्रमासाठी आधीच उशीर झालेला आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. इथं डॉक्टर अविनाशजी मोरे आहेत. आता मागील जे शिक्षण मंत्री होते ते त्यांचे अत्यंत जवळचे, आमचे दोन तीन कामही त्यांनी चांगल्यापैकी मार्ग लावले. तर आमचे काही शिक्षकांचे प्रस्ताव तिथं प्रलंबित आहे, मान्यता तो प्रलंबित आहे. आता ते शिक्षकही बिचारे इथं बसलेले आहेत, हसतायत मला पाहून, ठीक आहे, हरकत नाही. तर मग असे लोक, असे आमचे शिक्षक आहेत, त्यांचे प्रस्ताव आहेत तिथं. तर मग त्या प्रस्तावासाठी तुमची मदत आम्ही आम्हाला लागेल आणि अशी अपेक्षा ठेवतो का तुम्ही शंभर टक्के आम्हाला मदत करताल. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सरांनी आपल्या भाषणातून एक विचाराचं सामर्थ्य आपल्याला दाखवलं आणि या विचाराशी पाठबळ सर तुम्ही एकटे नसून आहे, एक मोठं युनिट आहे आणि सरांचं स्वप्न आहे. साठी मी आमंत्रित करतो डॉक्टर अविनाश मोरे, त्यांनी यावं आणि आम्हाला योग्य असं मार्गदर्शन करा.
आजच्या या नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचलित सर्व विद्यालयाचं स्नेहसंमेलनानिमित्ताने मला या ठिकाणी बोलवलं आणि आपल्यासमोर दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकाचे प्रथमतः आभार मानतो. एक लाईटच्या त्या गडबडीत एक तास गेलेला आहे. सर्व मुले, पालक सर्व कंटाळलेले आहेत, गरम पण होतंय, तरीसुद्धा एक दोन मिनिटात मी दोन शब्द जे काही बोलायचे सांगून थांबवतो. मुलांनो.